हॅलो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे 8 तारीख आणि आता आम्ही जातोय मार्केटमध्ये शॉपिंग करायला. सो दिवाळीची शॉपिंग करायची आहे आज.
नाही, दिवाळी.
हां, दिवाळी बाजारमध्ये जायचं आहे आणि शॉपिंग करायची आहे. आणि 2 दिवस झाले इकडलं वातावरण जरा आभाळ आलेलं आहे आणि
ट्रेनची आवाज पण नाही.
आणि काल रात्रीपासनं पाऊससुद्धा पडतोय. सो आत्ता आम्ही उठलो आहे आणि सायंकाळचे 5:30 वाजले, डोळेसुद्धा सुजलेले आहे. आणि कुलूसाठी ड्रेस घ्यायचा आहे, हो की नाही दिवाळीचा?
हो.
हां, सो आम्ही जातोय आता रांगोळी वगैरे, दिवाळीचं कंदील वगैरे आणायचं आहे. सो चला जाऊया दिवाळी शॉपिंगला.
मी आलेलो होतो मार्केटमध्ये आणि कपडे शॉपिंग करायचे होते, त्यामुळे मग आम्ही शॉपमध्ये आलेलो आणि इकडे बघतोय तर आधी आम्ही कुल्लूचं बघितलं, आम्हाला त्या दुकानामध्ये पसंत पडलेलं नव्हतं. मग असं डिसाईड केलं की आपण डोमूसाठी एखादी पॅन्ट वगैरे घेऊ. तर मग आम्ही इकडे डोमूसाठी बघतोय आणि आम्ही दुसऱ्या दुकानात आलो आहे आणि इकडे कुल्लूसाठी जरा बघतोय तर पसंत आलं आहे आम्हाला. सो आम्ही ट्राय करून बघितलं की कसा दिसतो, बऱ्यापैकी दिसतोय ना. तर मग आम्ही इकडे कुल्लूसाठी सुद्धा शॉपिंग केलेली होती आणि खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर मग दिवाळी म्हणजे दिव्यांचा आणि रोषणाईचं असा सण असतो, त्यामुळे मग पणत्या घ्यायच्या होत्या. तर मग इकडे रस्त्यावर असं बसलेले काका वगैरे दिसले मला आणि असं डिसाईड केलं की मग आम्ही तिकडे पणत्या घेऊया. मग पणत्यासोबत मग बरंच काही दिसलं तिथे आणि आपल्याला जे जे हवं असतं ते ते आपण घेतो. हे आपलं बायकांचं ठरलेलं असतं, म्हणजे आपण एक घ्यायला जातो आणि 2-3 वस्तू घेऊन येतो. सो तसंच माझ्याशी झालं आहे. तर मग इकडे मी पणत्या घेतलेल्या आहे आणि त्यानंतर मग बरंच काही ठेवलेलं होतं इथे. त्यासोबत इकडे आम्ही दिवे म्हणजे स्टिकर्स होते जे दाराला वगैरे लावू शकतो आपण, ते सुद्धा घेतलेले होते. आणि सकाळपासनं हे काका दमलेले होते, त्यामुळे त्यांचं चहा वगैरे सुरू होतं. तिथून मग आम्ही आलो दिवाळी बाजारमध्ये. हा प्रत्येक वर्षी दिवाळी बाजार लागतो इथे कणकवलीला. सो आम्ही आलेलो होतो दिवाळी बाजार, कारण की कुल्लूचं 2-3 दिवस झालेले होते की दिवाळी बाजारमध्ये जायचं. तर दिवाळी बाजाराचा उद्देश हा होता की स्मॉल उद्योजकांना एक प्लेस मिळावं जिथे त्यांनी आपलं स्टॉल मांडून म्हणजे आपलं उद्योजक सादर करता येईल आणि त्यांचं सामान जे आहे ते विकता येईल. तर मग मी आलेले होते इथे आणि मला छान अशा मेणबत्त्या दिसलेल्या होत्या, लाईट होता त्यामध्ये. छोट्या होत्या, मोठ्या होत्या आणि बऱ्याच काही काही होतं तिथे, म्हणजे लायटिंगचंच होतं. सो मला आवडलेलं छान, म्हणजे 2 मेणबत्त्या आपण जर फोटोजवळ ठेवला तर त्या उत्तम दिसेल आणि खूप सुंदर असं हे येणार. त्यामुळे मग मी 2 मेणबत्त्यासुद्धा घेतल्या आणि आम्ही समोर समोर आलेलो. साईडला होता फराळाचं वगैरे स्टॉल होता, त्यानंतर लोकरीचं वगैरे होतं तोरण आणि खूप प्रत्येक वेगळे वेगळे स्टॉल होते. जे इकडे लोकराचे बदक वगैरे तुम्ही बघू शकताय आणि नेकलेसचं वगैरे होतं, बायकांचं साज म्हणजे बायका साज करतातच नवीन साड्या घेतल्यानंतर ते सुद्धा होतं. त्यानंतर मग प्रत्येक स्टॉलमध्ये काहीतरी वेगळे पण होतं. आणि त्यानंतर मग इकडे मातीचे भांडे म्हणजे पणत्या, मातीचे जे आपण बनवू शकतो पदार्थ वगैरे, माठ वगैरे ठेवलेला होता. सो आम्हाला ते सुद्धा म्हणजे ते नव्हतं घ्यायचं, त्यामुळे मग आम्ही लगेच दुसऱ्या काउंटरवर गेलेलो आणि दुसऱ्या काउंटरवरचं आपल्याला दिवे घ्यायचे होते, कंदील घ्यायचे होते छोटे, जे की आपण म्हणजे बाहेर लावतो दरवर्षी. त्यामुळे मग तिथे विचारलं मी की कितीला आहे. सो मग तिथे 12 कंदील दिसले आणि पसंतही आले, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे होते आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये सुद्धा होते. सो असं डिसाईड केलं की आम्ही तो 12चा एक सेट घ्यायचा. तर स्मॉल साईजपासून मीडियम साईजपर्यंत होतं. तर मग स्मॉल साईज आम्हाला आवडली, कारण की बाहेर जे आहे जुनं ते स्मॉल साईजचं होतं. त्यामुळे मग आम्ही कुल्लू आणि मी डोमूला विचारलं तर स्मॉल साईज घेतलेली होती. तर 12 असे कंदील घेतलेले होते आणि ते डेकोरेशन करायचं आहे बाहेर. त्यानंतर मग मी त्यांना पैसे वगैरे दिले आणि आम्ही मग दिवाळी बाजार छान एन्जॉय केला. प्रत्येक स्टॉलवर जाऊन बघितलं आहे आणि स्मॉल उद्योजकांचे म्हणजे कलाकुसर आणि त्यांचं निरनिराळं काय म्हणतं दिवाळीचं जे त्यांनी स्वतः हँडमेड बनवलेलं होतं ते सगळं बघायला मिळालं. त्याचनंतर एक स्टॉल होता जे बांबूपासून सगळं तयार केलेलं त्यांनी, म्हणजे मॅट आणि हा बांबूचा स्टॉल होता जिथे कानातलेसुद्धा बांबूचे बनवलेले होते. सो दिवेसुद्धा आणि खूप सुंदर सुंदर असं बांबूनी काय काय बनवलेलं होतं. इकडे फराळाचं सगळे पॅकेट्स वगैरे. तर आमचं दिवाळी शॉपिंग झालेली होती. दिवाळी बाजारमधलं आम्ही जे काही घेतलेले होतं ते आमचं खरेदी करून झालेलं होतं. आणि let's move to in the market. So मग असं डिसाईड केलं आणि कुल्लूला विचारलं की तुला आवडलं ना दिवाळी बाजार, म्हणजे तुला जायचं होतं 2 दिवसापासनं, तर तो बोलला हो. तर मग इकडे आम्ही आलेलो होतो दिवाळीची शॉपिंग म्हणजे आकाशकंदील घ्यायसाठी. तिथे आम्ही दिवाळी बाजारामध्ये बघितले, पण इतकं काही पसंत आलेलं नव्हतं. त्यामुळे मग आम्ही आलेलो इकडे मार्केटमध्ये. सो आम्ही बघितले, म्हणजे मी बघितले तर गोल राऊंड लास्ट इयरला झालेला होता. त्यामुळे मग मला असं काहीतरी वेगळं आकाशकंदील पाहिजे होता. तर मग मला एक छान आकाशकंदील दिसला चौकोनी याच्यात आणि छान त्याला बटरफ्लाय आहे लावलेले, म्हणजे ते डिझाईनच त्यांनी बटरफ्लायची केलेली आहे आणि सुरेख असं दिसत होतं. त्यामुळे मग एक आकाशकंदील घेतला. त्यानंतर आलो आम्ही, म्हणजे त्याच दुकानात पुढे ठेवलेले होते फटाके. सो कुल्लूसाठी फुलझड्या, अनार, त्यानंतर चक्री, त्यानंतर आता नवीन नवीन भोवरा वगैरे निघाला. त्यानंतर ते छोटे छोटे फटाके जे आपण जमिनीला मारलं की फुटतं, म्हणजे त्याच्या वयाच्या आपण यांनी पूर्ण फटाकेसुद्धा घेतलेले होते. सो अशा प्रकारे आमची दिवाळी शॉपिंग चाललेली होती. त्यानंतर मग खूप काही खूप काही शॉपिंग केलं तिथलं आणि फटाकेवाल्यांना विचारलं की आणि काय नवीन आलं, आणि काय नवीन आलं, नवीन आलं असेल तर दाखवा. आणि त्यांनी भरपूर काही नवीन नवीन दाखवलेलं, बट ते आपल्या कुल्लूच्या हिशोबाने नव्हतं ते. तर मग त्याच्या म्हणजे त्याला आपण जे काही दाखवू शकतो त्याच्या हिशोबाने ते सुद्धा दाखवलं. एक ती चक्री दाखवली, फॅन्सी चक्री आहे बोलले ते. तर मी म्हटलं ही उगाच अंगावर वगैरे आली तर फॅन्सी फॅन्सी करता करता एक तर माहिती नाही आपल्याला कसं आहे, तर त्यामुळे मग म्हटलं नको, साध्याच चकऱ्या घ्यायच्या. सो असं पूर्ण शॉपिंग वगैरे झाली आणि कपडेसुद्धा आणि आकाशकंदीलसुद्धा, त्यानंतर फटाकेसुद्धा झालेले. आणि आपलं मेन कार्य म्हणजे मी घेतलेले होते रांगोळ्यासुद्धा घेतलेल्या होत्या. आपल्या दारात रांगोळ्या म्हणजे दिवाळीच्या दिवशी कुठलाही सण असा आला की रांगोळी हवी आणि घर खूप शोभून दिसतं त्यासाठी. तर मग मी रांगोळ्यासुद्धा घेतलेल्या होत्या आणि आमची पिशवी अक्षरशः खूप जड झालेली होती आणि म्हटलं आता नको, आता स्टॉप करूया आपण शॉपिंग. आणि तुम्ही बघू शकता खूप छान छान असे आकाशकंदील आहे. सो तुम्हाला हा जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा and happy Diwali to all.